नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी पाहणार आहोत. बारामतीमध्ये हिंसक आंदोलनाचा कट होता असं सूत्रांकडून कळतंय. पवारांच्या निवासस्थानी आंदोलनाचा कट होता. पोलीस तपासामध्ये ही माहिती उघड झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आरोपी पाटील महिलेच्या संपर्कात होता आणि बारामतीमधील महिलेच्या संपर्कात ही व्यक्ती होती. या महिलेवरती बारामतीतल्या आंदोलनाची जबाबदारी होती अशी देखील माहिती मिळाली आहे. सिल्वर ओक नंतर बारामतीमध्ये सुद्धा आंदोलन होणार होतं आणि त्या बारामतीतल्या महिलेचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. विशाल, रोज नवनवे धक्कादायक खुलासे या प्रकरणामध्ये समोर येत आहेत, काय ताजी बात माहिती?
नक्कीच श्वेता, एस टी कर्मचाऱ्यांनी केलेलं शरद पवार यांच्या घरासमोर आंदोलन या बाबतीत आता नवीन नवीन खुलासे जे आहेत हे तपासात उघड होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर ज्यावेळेला एस टी कर्मचाऱ्यांनी सुरुवातीला silver oak या ठिकाणी आंदोलन केलं होतं, त्यानंतर या आंदोलनानंतर पुढचं आंदोलन जे हे बारामतीत केलं जाणार होतं अशा पद्धतीची माहिती जी आहे ही पोलीस तपासात उघड झालेली आहे. आणि ह्या सगळ्या हल्ल्याची किंवा बारामतीत सुद्धा आंदोलन करण्याची जबाबदारी जी आहे ही एका बारामतीतीलच महिले महिलेवरती देण्यात आली होती आणि आरोपी अभिषेक पाटील हा सातत्यानं या महिलेच्या संपर्कात सुद्धा होता. त्या महिलेचा सध्या mumbai police जे आहेत हे शोध घेताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर ही महिला कोण आहे आणि शरद पवार यांच्या घरावर आंदोलन करायची जबाबदारी नेमकी या महिलेवरती कुणी दिली होती, हे सगळे प्रश्न जे आहेत हे उपस्थित झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही महिला एस टी कर्मचारी आहे की नाही याचा सुद्धा तपास जो आहे तो मुंबई पोलिसांकडनं केला जातोय. त्यामुळे एकंदरीत जर आपण या सगळ्या गोष्टी पाहायला गेला तर ज्या पद्धतीनं सिल्वर ओकवरती एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन झालं, थेट राष्ट्रवादीचे खासदार अध्यक्ष शरद पवार यांच्या घरावरतीच एक प्रकारचा हल्ला जो आहे हा एस टी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून झाला होता आणि त्यानंतर काही आरोपींना आता पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर नवीन नवीन खुलासे जे आहेत हे दिवसेंदिवस आता बाहेर येत आहेत. श्वेता,
जी, आणि त्याचसोबत काल देखील सुनावणी झाली, युक्तिवाद झाले कोर्टामध्ये आणि त्यामध्ये सुद्धा ज्या दोन्ही बाजूनी युक्तिवाद झाला तेव्हाच देखील अनेक जण त्या ठिकाणी मद्य प्यायलेले होते किंवा मग अशा काही गोष्टी समोर आलेल्या होत्या. आता आरोपी पाटील हा जो आहे त्याची काय पार्श्वभूमी आहे विशाल?
नक्कीच आपण श्वेता जर पाहायला गेलं तर आरोपी अभिषेक पाटील यांना आता पोलीस तपासात जी आहे ही माहिती दिल्याचं स्पष्ट होतंय. कारण का ज्या पद्धतीनं या आंदोलनामध्ये आपण पाहिलं होतं अनेक जण त्यांनी मद्यपान केलं होतं आणि त्यानंतर काही या आंदोलनामध्ये एसटी कर्मचारी होते का हा सुद्धा प्रश्नचिन्ह जो आहे हा निर्माण झाला होता. खरं तर पोलीस तपासात अनेक गोष्टी ज्या आहेत त्या उघड होण्याची शक्यता आहे. खास करून बारामतीतील जर आपण ह्या संपूर्ण आंदोलनाची पार्श्वभूमी बघितली किंवा जो आंदोलन करण्यात येणार होतं त्या बाबतीत एका महिलेवरती ही जबाबदारी दिली होती. त्यामुळे हा सगळा जर प्रकार पाहिला तर सुनियोजित अशा पद्धतीचा एक कट जो आहे तो आपण म्हणू शकतो आणि त्याच दृष्टीनं ही आंदोलनाची तयारी जी आहे ती सुरू झाली होती.
हम्म
त्यामुळे एका महिलेच्या बारामतीतील एका महिलेच्या खांद्यावरती संपूर्ण जबाबदारी जी आहे ही आंदोलनाची देण्यात आली होती, अशी माहिती जी आहे ती अभिषेक पाटीलनं पोलिसांना दिल्याचं समजतंय. त्यामुळे पोलीस तपासात आता अनेक खुलासे जे आहेत हे उघड होण्याची शक्यता आहे.
जी
फक्त ही एकच महिला होती की अन्य काही लोकांवरती याची जबाबदारी दिली होती आणि हे लोक एस टी या महामंडळाशी जोडले गेले.
बरोबर, याचा तपास आता पोलीस घेतीलच. विशाल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.